राजकोट किल्ल्यावरील पुतळा दुर्घटना प्रकरणी राजकारण करण्यापेक्षा आधी आरोपीला गेरबंद करा अशी मागणी विधान कोटींचा कंत्राट तेवीस वर्षाच्या छपरी फोराला मिळालं कसं याबाबत मुळात जाऊन चौकशी केली जावी असंही मिटकरी म्हणाले अमरावती येथे पत्रकारांशी संवाद साधताना मिटतरी यांनी ही मागणी केली पुतळा पडला याच सुद्धा तुम्ही जर राजकीय भांडवल करत असाल हे दुर्दैव आहे उलट बाळासाहेबांनी असं म्हणायला पाहिजे की आरोपी जो आहे तो तात्काळ अटक करून के जेरबंद केला पाहिजे उलट आपण अशा प्रकारे जे शंका उत्पन्न करत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण कुठला आत्मसात केला आहे याबाबत चिंतन करावं लागेल हा विषय राजकारणाचा असू शकत नाही राजकीय भांडवल करायला अनेक हे आहेत आज जे महाविकास आघाडीने आंदोलन केलं हे काय आहे हे चोराच्या उलट्या बोंब आहेत अरे तुम्ही बदलापूरला जो काही अत्याचार झाला एका चिमुर्डीवर त्यानंतर जनतेने तो आंदोलन केलं ते जनतेचं आंदोलन होतं पण आता आता जे हे करता येणार जोडे मारो आंदोलन केलं हे त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केलेला हा मला असं वाटतं की काय म्हणता येईल त्याला नवटंकी आहे नाटक आहे शौ चुहे खाके विल्ली हचकोचेली असं महाविकास आघाडीनं केलेला आजच्या संपाच्या बाबत म्हणता येईल पण मला सांगा की आतापर्यंत या महायुती सरकारच्या काळात किंवा एनडीए सरकारच्या काळात संसद भवन बांधलं गेलं ते घडायला लागलं राम मंदिर बांधायला बांधलं नवीन ते घडायला लागलं त्यानंतर आता पुतळा पण बनला कामात कुठेतरी भ्रष्टाचार होत नाही भ्रष्टाचाराची पाळमुळं जर असतील तर ती शोधली पाहिजेत ना सरकारला वाटतं की भ्रष्टाचार होऊ नये कुठल्याही सरकारला वाटतं महाविकास आघाडी सत्तेत आली तर वाटेल भ्रष्टाचार होऊ नये पण उदाहरणं द्यायची तर मग बरीच लाईन लंबी आहे त्याच्यामुळे आता या घटनेचं कुठेही राजकीय भांडवल न करता माझं स्पष्ट म्हणणं आहे आरोपी जेरबंद होणं महत्वाचं आहे आणि याच्या मुळात गेलं पाहिजे चोवीस कोटीचा कंत्राट तेवीस वर्षाच्या एखाद्या छपरी पोराला कसा भेटतो ज्याला कुठलाही कवडीचा अनुभव नाही त्याला एवढा मोठा कंत्राट दिला कसं जातं आणि कंत्राट दिल्यानंतर त्याला पाठीशी कोण घालतं हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे जर सार्वजनिक बांधकाम विभाग त्याला पाठीशी घालत असेल तर ते सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे